हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती आहे बटाट्याची रस्सा भाजी. कुठलंही प्रकारचं वाटण न घालता आपण ही करणार आहोत. अगदी पटकन होणारी आहे. कुणी आपल्याकडे पाहुणे आले तर आपल्याला वेळ नसतो वाटण वगैरे करण्याचा, तर आपण पटकन ही भाजी करू शकतो. तर ह्या ह्याची रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक चार पाच चमचे तेल घेतले मी. चार पाच चमचे तेल घेतल्यानंतर ते तापलं की आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. एक मोठा कांदा घेतलाय चिरून मी, तर तो आपण घालणार आहोत. कांद्यामुळं आपल्या ग्रेव्हीला छान अशी कन्सिस्टन्सी येणार आहे. तर हा कांदा आपण गुलाबी रंगाचा करायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये आता एक चमचा आलं लसणाचं वाटण घालूया आणि हेही आपण छान फ्राय करून घेऊया तेलामध्ये. हे दोन्ही छान फ्राय झाले आपलं होत आले आता. त्याच्यानंतर आपण एक छोटा चमचा हळद घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण लाल तिखट आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर अशी आपण घालू शकतो, रंग छान येतो भाजीला. आणि एक चमचा जिरे पावडर घातली आहे मी. हे सगळं आपण आता फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर आपण एक चमचा धणे पावडर घातलेली आहे, हेही आपण फ्राय करून घेऊया. हे छान आता रंगही किती छान दिसतोय बघा तुम्ही. तर आपण आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. एक मोठा टोमॅटो घेतलाय मी, तर तो चिरून घातलाय. आता आपण हे पण छान फ्राय करूया. टोमॅटोज आपले असे सॉफ्ट झाले पाहिजेत, तर हे आपण छान परतून घेऊयात. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला घालूया. किचन किंग मसाल्याने चव खूप छान येते, तर आपण तो घालून परत आपण थोडंसं हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हा उकडलेला बटाटा आहे तो मी तीन ते चार बटाटे घे घेऊ शकता. मी इथे तीन बटाटे घेतलेत, तर ते छान उकडून घेतलेत आणि मग ह्याच्यामध्ये हा मसाला आपण मिक्स करूया. सगळ्या बटाट्याला छान मसाला आपण लावून घेऊया. आत्ताच त्याचा रंग खूप सुंदर दिसायला लागला आहे आणि वासही खूप छान सुटला आता. तर हे छान आपण फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर आपण काय करूया, पाणी घालूया. मी अर्धा ग्लास पाणी घातलंय, तुम्हाला जसं कमी जास्त हवं आहे तसं पाणी घाला, किती घट्ट पातळ भाजी हवी आहे त्याप्रमाणे. तर इथे मी हे मिक्स केलंय, थोडी उकळी आली, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलंय मी इथे. आणि आता गॅस कमी केलाय मी, हे सगळं मिक्स करून घेतलंय. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. एक पाच ते सात मिनटं झाकण ठेवून याला उकळी येऊ देऊया.
आता आपली इथे उकळी झालेली आहे, सात मिनटं झालेली आहेत. बघा आपली ग्रेव्ही पण छान तयार आहे, बटाट्यामध्ये तो मसालाही छान मुरला आहे आणि कन्सिस्टन्सी पण खूप छान झाली आहे. वाटणाची अजिबात गरज नाही आहे ह्याच्यामध्ये. तर तुम्ही ही भाजी एकदा करूनच बघा नक्की आणि मला सांगा कशी झाली आहे ती. आणि ह्याच्यावर आप-, आपण आता कोथिंबीर घालणार आहोत, फ्रेश कोथिंबीर घातली आहे. आणि ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा कशी लागते ती आणि नक्की तुम्हाला आवडेल, माझी खात्री आहे. तर इथं आपण कोथिंबीर घातली आहे, हे पण आपण मिक्स करून घेऊया, त्याच्यानंतर सर्व करूया. इथे आपली भाजी तयार झाली आहे आणि तिची कन्सिस्टन्सी आणि रंगही खूप छान आला आहे आणि चवही खूप छान झाली आहे. तर तुम्ही हे भाताबरोबर, पुरीबरोबर किंवा चपातीबरोबरही घेऊ शकता आणि कोणी पाहुणे आले तर पटकनही करू शकता. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि मागच्या रेसिपीला तुम्ही खूप ॲप्रिशिएट केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा असंच भेटूया आपण नव्या रेसिपीमध्ये. Thank you.